आज आपण एका अशा घटनेचं विश्लेषण करणार आहोत जी आपल्याला अ, सायबर सुरक्षेच्या जगात किती सावध राहायला हवं हे पुन्हा एकदा दाखवून देते. ही घटना पुण्यात घडली होती. यात एका सैनिकाचं व्हॉट्सॲप अकाउंट हॅक झालं आणि त्यातून एक मोठी आर्थिक फसवणूक झाली.
हो, हे प्रकरण खूप गाजलं होतं त्यावेळी.
आपल्याकडे जी माहिती आहे, म्हणजे एका बातमीनुसार व्हॉट्सॲप फसवणूक, पंचेचाळीस मोबाईल जप्त असं शीर्षक होतं त्याचं.
हम्म.
त्यानुसार फसवणुकीसाठी एका अनधिकृत A P K फाईलचा वापर झाला होता. तर आजच्या आपल्या चर्चेचा उद्देश हा आहे की ही फसवणूक म्हणजे नेमकी कशी घडली, तिचं स्वरूप काय होतं.
आणि गुन्हेगार नक्की कोणती पद्धत वापरत होते?
अगदी. याचा जरा सखोल आढावा घेऊया, कारण विचार करा, सुरुवात एका व्हॉट्सॲप अकाउंट हॅकिंगने होते आणि फसवणूक होते तब्बल बारा लाख रुपयांची.
हो, निश्चितच. आणि या प्रकरणात फसवणुकीची जी पद्धत वापरली गेली ना, ती खूप महत्वाची आहे. म्हणजे A P K file वापरून व्हॉट्सॲप आणि मोबाईल डेटा हॅक करणं आणि मग क्रेडिट कार्ड वापरून महागडे मोबाईल फोन घेणं, हे सगळं एका संघटित गुन्ह्याकडे बोट दाखवतं.
हं. हो, म्हणजे हे केवळ वैयक्तिक पातळीवरचं नव्हतं.
अजिबात नाही. हे एका मोठ्या कटासारखं वाटतं. म्हणजे एका साध्या दिसणाऱ्या चुकीमुळे, समजा एक अनोळखी ॲप इन्स्टॉल केलं.
की आपण एका मोठ्या जाळ्यात अडकू शकतो.
बरोबर. ज्याचे धागेदोरे देशभर पसरलेले असू शकतात. ही केवळ एका व्यक्तीची फसवणूक नाहीये.
तर झालं असं की त्या सैनिकाच्या लक्षात आलं की त्यांच्या बँक खात्यातून काहीतरी वेगळे व्यवहार होत आहेत.
अच्छा, म्हणजे पैसे कट झाल्याचे मेसेज आले असतील.
बहुतेक तसंच झालं असणार किंवा स्टेटमेंट पाहिल्यावर काहीतरी गडबड दिसली असेल. हा पहिला धक्का असतो बऱ्याचदा, जेव्हा कळतं की आपलं आर्थिक नियंत्रण आपल्या हातात नाहीये.
हो ना. आणि हे कळल्यावर त्यांनी जे केलं ते महत्वाचं होतं. म्हणजे लगेच पोलिसांकडे गेले ते.
बरोबर.
अनेकदा लोक अशावेळी गोंधळतात, काय करावं सुचत नाही किंवा उशीर होतो तक्रार करायला. पण वेळेवर तक्रार करणं खूप महत्वाचं ठरतं तपासासाठी. त्यांनी लवकर रिपोर्ट केल्यामुळेच पोलिसांना पुढे तपास करणं शक्य झालं.
पोलिसांनी जेव्हा तपास सुरू केला तेव्हा एक धक्कादायक गोष्ट समोर आली.
काय?
त्यांच्या लक्षात आलं की या सैनिकाच्या व्हॉट्सॲप अकाउंटचा वापर करूनच हे सगळे व्यवहार झाले होते.
हां, व्हॉट्सॲप वापरून बँकेतून व्यवहार, हे कसं शक्य आहे?
तोच प्रश्न आहे. अनेकांना वाटेल की फक्त व्हॉट्सॲप हॅक झालं तर बँक अकाउंट कसं काय रिकामं होऊ शकतं?
हम्म, यात नक्कीच काहीतरी तांत्रिक गोष्ट असणार जी लगेच लक्षात येत नाही.
काय असेल ते?
हे गुंडा, व्हॉट्सॲप तर फक्त मेसेजिंग ॲप आहे, पण इथे वापरली गेली होती एक A P K file.
अच्छा, A P K file.
हो, अनेकांना A P K म्हणजे काय हे नेमका माहीत नसतं. आपण जसं कॉम्प्युटरवर सॉफ्टवेअरसाठी dot E X T file वापरतो ना, तशीच अँड्रॉइड फोनवर ॲप्लिकेशन इन्स्टॉल करण्यासाठी dot A P K file असते.
हो.
आपण गुगल प्ले स्टोअरवरून ॲप डाउनलोड करतो ना, तेव्हा बॅकग्राऊंडला हीच प्रक्रिया होते.
ओके, म्हणजे प्ले स्टोअर बाहेरून समजा एखाद्या लिंकवरून किंवा मेसेजमधनं आलेली A P K file install केली तर धोका असतो.
अगदी बरोबर.
हम्म.
कारण प्ले स्टोअरवर ॲप्स टाकण्यापूर्वी गुगल थोडीफार तरी सुरक्षा तपासणी करतं.
हं.
पण बाहेरून आलेल्या A P K फाईलवर कुणाचं नियंत्रण नसतं.
हम्म.
त्या फाईलमध्ये काय आहे हे आपल्याला कसं कळणार?
नाही कळणार.
आणि ती फाईल इन्स्टॉल करताना अनेक परवानग्या मागू शकते. परमिशन्स म्हणतो आपण त्याला.
हो, मागतात की एस एम एस वाचण्याची परवानगी, कॉन्टॅक्ट्स, स्टोरेज.
अगदी. किंवा कधीकधी तर डिव्हाइस ॲडमिनिस्ट्रेटरची परवानगी.
हम्म.
इथेच खरा धोका आहे.
म्हणजे या प्रकरणात त्या A P K फाईलने फक्त व्हॉट्सॲप नाही तर इतरही गोष्टींवर नियंत्रण मिळवलं असणार.
शक्यता दाट आहे.
हम्म.
अशी धोकादायक A P K file install झाली की ती बॅकग्राऊंडला अनेक उद्योग करू शकते. उदाहरणार्थ, ती तुमच्या मोबाईलमध्ये मॅलवेअर किंवा स्पायवेअर टाकू शकते.
मॅलवेअर म्हणजे?
म्हणजे तुमच्या फोनला नुकसान पोचवणारे किंवा त्याचा ताबा घेणारे सॉफ्टवेअर.
आणि स्पायवेअर?
स्पायवेअर म्हणजे तुमची खाजगी माहिती चोरणारं सॉफ्टवेअर, जसं की पासवर्ड, बँकेचे डिटेल्स, तुमचे मेसेजेस, सगळं काही. या प्रकरणात काय झालं असेल? कदाचित त्या A P केने S M S वाचायची परवानगी घेतली असेल.
अच्छा.
त्यामुळे बँकेकडून येणारे ओ टी पी, म्हणजे वन टाइम पासवर्ड, ते थेट हॅकरला मिळाले असतील.
अरे बापरे.
किंवा मोबाईलमध्ये सेव्ह केलेली क्रेडिट कार्डांची माहिती चोरली असेल. किंवा असंही होऊ शकतं की स्क्रीनवर एक खोटं लॉग इन पेज दाखवलं असेल, फिशिंग म्हणतात त्याला, आणि बँकेचे डिटेल्स मिळवले असतील.
हम्म. म्हणजे व्हॉट्सॲप फक्त एक निमित्त ठरलं असेल, एंट्री पॉइंट.
बरोबर. पण नुकसान त्याहून खूप मोठं झालं.
हे खूपच गंभीर आहे. म्हणजे एका क्लिकवर केवढी मोठी साखळी सुरू होऊ शकते.
पोलिसांनी मग तपास कसा पुढे नेला असेल? तांत्रिक तपास म्हणजे नक्की काय केलं असेल त्यांनी?
नक्कीच सायबर सेलची मदत घेतली असणार. तांत्रिक तपासात बऱ्याच गोष्टी येतात. म्हणजे पहिली गोष्ट, ती A P K file आली कुठून, कोणत्या लिंकवरून डाउनलोड झाली, याचा माग काढणं.
हम्म. मग त्या फाईलचं विश्लेषण करणं, ती नक्की काय काय करू शकते हे समजून घेणं. त्यानंतर जे बँकेचे व्यवहार झाले ते कोणत्या I P ॲड्रेसवरून झाले, कोणत्या डिव्हाइसवरून झाले हे तपासणं.
यालाच डिजिटल फुटप्रिंट्स म्हणतात ना?
अगदी. म्हणजे ऑनलाईन जगात आपल्या प्रत्येक कृतीमागे काही डिजिटल पाऊलखुणा राहतात.
जसं की I P address, device I D.
हो, किंवा कोणत्या नेटवर्कवरून व्यवहार झाला याची माहिती. या सगळ्या माहितीच्या आधारावर गुन्हेगारांपर्यंत पोचायचा प्रयत्न केला जातो.
आणि याच डिजिटल फुटप्रिंट्सच्या मदतीने पोलीस त्या खरेदी केलेल्या मोबाईल्सपर्यंत पोहोचले असतील.
हो, बरोबर. या प्रकरणात क्रेडिट कार्ड वापरून महागडे मोबाईल फोन खरेदी केले होते ना?
हं.
गुन्हेगारांनी हे फोन नक्कीच ऑनलाईन मागवले असणार. मग पोलिसांनी त्या ऑनलाईन शॉपिंग साईट्सकडून माहिती काढली असेल.
काय माहिती?
म्हणजे कोणत्या अकाउंटवरून ऑर्डर दिली गेली, कोणत्या पत्त्यावर डिलिव्हरी मागवली, डिलिव्हरी घेताना कोणता मोबाईल नंबर दिला गेला, वगैरे वगैरे. अनेकदा काय होतं, गुन्हेगार खोटे पत्ते देतात किंवा डिलिव्हरी घ्यायला दुसऱ्याच कोणाला तरी वापरतात. त्यांना म्यूल म्हणतात.
अच्छा.
त्यामुळे हे सगळे धागेदोरे जुळवणं खूप आव्हानात्मक असतं. पण इथे पोलिसांना यश आलं आणि त्यांना ते खरेदी केलेले मोबाईल फोन सापडले.
आणि जे समोर आलं ते तर थक्क करणार होतं. एक दोन नाही तर तब्बल पंचेचाळीस मोबाईल फोन जप्त केले पोलिसांनी.
Forty five phones?
ज्यांची एकूण किंमत होती जवळपास बारा लाख रुपये.
बापरे!
एका व्यक्तीच्या क्रेडिट कार्ड लिमिटमधनं एवढी मोठी खरेदी, हे कसं शक्य झालं असेल?
तोच प्रश्न आहे. हेच तर या प्रकरणाचं गांभीर्य दाखवत आहे.
हो ना, पंचेचाळीस फोन्स आणि बारा लाखांची रक्कम यावरून एकदम स्पष्ट होतं की ही काही साधीसुधी एका व्यक्तीने केलेली फसवणूक नव्हती.
हम्म.
हे एका संघटित टोळीचं काम होतं. यामागे एक मोठी यंत्रणा असणारच. तुम्ही विचार करा, पहिलं म्हणजे एका व्यक्तीच्या खात्यातून एवढ्या मोठ्या रकमेचे व्यवहार करायला त्याच्या क्रेडिट कार्डची लिमिट माहीत असणं किंवा ती वाढवून घेणं.
बरोबर.
दुसरं, एकाच वेळी किंवा अगदी थोड्या वेळात इतक्या साऱ्या ऑर्डर्स प्लेस करणं. तिसरं, हे सगळे फोन वेगवेगळ्या ठिकाणी किंवा एकाच ठिकाणी स्वीकारण्याची व्यवस्था करणं, त्यासाठी माणसं नेमणं.
हम्म.
आणि मग हे जे पंचेचाळीस फोन जप्त झाले ते पुढे विकायची किंवा त्यांची विल्हेवाट लावायची पण योजना असणारच ना?
हो, नक्कीच.
हे सगळं करण्यासाठी प्लॅनिंग लागतं, कोऑर्डिनेशन लागतं आणि अनेक लोक लागतात. हे एका व्यक्तीचं काम नाहीये.
आणि अजून एक धक्कादायक गोष्ट म्हणजे पोलिसांना तपासात असंही कळालं की फक्त हा एकच सैनिक बळी नव्हता.
काय सांगताय?
हो, याच पद्धतीने इतर अनेक लोकांनाही टार्गेट केलं गेलं होतं.
अरे देवा, म्हणजे हे तर आणखी चिंताजनक आहे.
हो ना.
याचा अर्थ असा की गुन्हेगारांनी ही पद्धत म्हणजे A P K file वापरून फसवणूक करण्याची मोठ्या प्रमाणावर वापरायला सुरुवात केली होती. त्यांनी कदाचित एक मोहीमच चालवली असेल, अनेकांना लक्ष्य केलं असेल.
हं.
त्यांनी ही एक यशस्वी पद्धत म्हणून विकसित केली होती आणि ती वापरून अनेकांना गंडा घातला होता. हे सायबर गुन्हेगारीचं एक व्यापक जाळं होतं आणि त्यांनी सैनिकांनाच लक्ष्य केलं, यामागे काही कारण असू शकतं का?
कदाचित. म्हणजे त्यांच्याकडे नियमित उत्पन्न असतं किंवा ते तंत्रज्ञानाच्या बाबतीत थोडे कमी जागरूक असतील असा अंदाज बांधला असेल का? माहीत नाही.
अर्थात हे केवळ आपले तर्क आहेत, पण शक्यता असू शकते.
म्हणजे आपण ज्याला एक साधी लिंक किंवा फाईल समजतो ती प्रत्यक्षात एका मोठ्या संघटित गुन्हेगारी नेटवर्कचा दरवाजा उघडू शकते. हे सगळं ऐकून सामान्य माणसाने काय धडा घ्यावा? कारण अशा लिंक्स, ऑफर्स तर रोजच येत असतात WhatsAppवर, मेसेजमध्ये.
अगदी बरोबर प्रश्न आहे. रोज आपल्याला कितीतरी लिंक्स येतात, लॉटरी जिंकल्याच्या, स्वस्त वस्तूंच्या, नोकरीच्या ऑफर्स, कधीकधी तर भीती घालणाऱ्या धमक्या पण असतात.
हो.
इथे आपला विवेक वापरणं खूप गरजेचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे कोणतीही अनोळखी किंवा संशयास्पद लिंक आली की त्यावर क्लिक करू नका. थांबा, विचार करा.
जरी ती लिंक आपल्या मित्राने किंवा नातेवाईकाने पाठवली असेल तरी?
तरीसुद्धा खात्री करा, कारण त्यांचं अकाउंट हॅक झालेलं असू शकतं ना. त्यांना विचारा की त्यांनी खरंच पाठवली आहे का.
हा महत्वाचा मुद्दा आहे.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे A P K files. मी पुन्हा सांगेन, शक्यतो गुगल प्ले स्टोअर किंवा ॲपल ॲप स्टोअरसारख्या अधिकृत ठिकाणांवरूनच ॲप्स डाउनलोड करा.
हं.
बाहेरून कोणतीही A P K file download किंवा इन्स्टॉल करू नका. कितीही आकर्षक वाटली तरी नाही.
पण काही वेळा असं ऐकतो की प्ले स्टोअरवर पण धोकादायक ॲप्स सापडलेत म्हणून, मग विश्वास ठेवायचा तरी कशावर?
तुमचा मुद्दा अगदी योग्य आहे. कोणतीही सिस्टीम शंभर टक्के सुरक्षित नसते. प्ले स्टोअरवरही कधीकधी मालवेअर असलेले ॲप्स येऊ शकतात, हे खरं आहे. म्हणूनच ॲप इन्स्टॉल करण्यापूर्वी काही गोष्टी तपासणं महत्त्वाचं ठरतं.
काय काय तपासायचं?
पहिलं म्हणजे ॲपचे रिव्ह्यूज आणि रेटिंग्ज वाचा. दुसऱ्या वापरकर्त्यांनी काय म्हटलंय ते बघा.
ओके.
किती लोकांनी ते डाउनलोड केलं आहे ते पहा. खूप कमी डाउनलोड्स असलेलं ॲप थोडं संशयास्पद असू शकतं.
हम्म.
आणि सर्वात महत्त्वाचं, ॲप इन्स्टॉल करताना ते कोणत्या परवानग्या मागत आहे ते काळजीपूर्वक वाचा. उदाहरणार्थ, एका साध्या टॉर्च ॲपला तुमच्या कॉन्टॅक्ट लिस्टची किंवा एस एम एस वाचण्याची परवानगी कशाला हवी?
बरोबर आहे, नाहीच पाहिजे.
जर परवानगी गरजेपेक्षा जास्त वाटत असेल तर सरळ ते ॲप इन्स्टॉल करू नका.
आणि जे ॲप्स ऑलरेडी इन्स्टॉल केले आहेत त्यांच्या परवानग्यांचं काय?
या पण वेळोवेळी तपासा. सेटिंग्जमध्ये जाऊन बघा. अनावश्यक वाटणाऱ्या परवानग्या काढून टाका. अनेक ॲप्स बॅकग्राऊंडला डेटा वापरत असतात किंवा परवानग्यांचा गैरवापर करत असतात.
याशिवाय अजून काय काळजी घेता येईल, जसं की पासवर्ड सुरक्षा वगैरे?
हो, नक्कीच. मजबूत आणि युनिक पासवर्ड वापरा. म्हणजे लक्षात ठेवायला थोडे कठीण पण सुरक्षित.
आणि प्रत्येक महत्त्वाच्या अकाउंटसाठी वेगळा पासवर्ड.
अगदी. एकाच पासवर्ड सगळीकडे वापरू नका आणि जिथे शक्य आहे तिथे टू एफ ए नक्की चालू करा.
म्हणजे तो ओ टी पी येतो तो.
हो, पासवर्ड जरी कुणाला कळाला तरी तुमच्या फोनवर येणाऱ्या कोडशिवाय लॉग इन करता येत नाही. हा सुरक्षेचा एक अतिरिक्त स्तर आहे.
हम्म आणि बँकेच्या स्टेटमेंटवर लक्ष ठेवणं.
ते तर करायलाच हवं. नियमितपणे आपले बँक स्टेटमेंट तपासा. कोणतीही संशयास्पद हालचाल दिसली की लगेच बँकेला कळवा. अजिबात वेळ घालवू नका.
आणि मोबाईलचं सॉफ्टवेअर अपडेट ठेवणं?
खूप महत्त्वाचं. आपल्या मोबाईलचा ऑपरेटिंग सिस्टीम ओ एस आणि ॲप्स नेहमी अपडेटेड ठेवा. कंपन्या या अपडेट्समधून सुरक्षा त्रुटी, व्हल्नरेबिलिटीज दूर करत असतात. अपडेट केलं नाही तर आपण हॅकर्सना संधी देतो.
तर या सगळ्या चर्चेतून काही महत्त्वाचे मुद्दे पुन्हा एकदा स्पष्ट झाले. एक सैनिक ज्याचं व्हॉट्सॲप एका A P K फाईलमुळे हॅक झालं.
हं.
त्यानंतर त्याच्या क्रेडिट कार्डचा गैरवापर झाला आणि त्यातून तब्बल बारा लाख रुपयांचे पंचेचाळीस मोबाईल फोन खरेदी केले गेले.
हं. आणि ही फक्त एका व्यक्तीची फसवणूक नव्हती.
नाही, ही एका संघटित टोळीने अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने केलेली फसवणूक होती आणि यात अनेक जण बळी पडले होते.
हं. यात लक्ष वेधून घेणारी गोष्ट म्हणजे सायबर गुन्हेगार किती सहजपणे, म्हणजे आपल्या नकळत आपल्या डिजिटल जगात शिरकाव करू शकतात.
जी A P K file एरवी आपल्याला ॲप इन्स्टॉल करायला उपयोगी वाटते, तीच जर चुकीच्या किंवा अविश्वसनीय स्रोताकडून आली तर किती मोठा आर्थिक आणि मानसिक फटका बसू शकतो याचं हे एक उदाहरण आहे.
हं.
या घटनेतून मिळणारा इशारा अगदी स्पष्ट आहे. डिजिटल जगात वावरताना सतत सावध रहा, अनोळखी लिंक्स आणि फाईल्सपासून दूर राहा आणि आपल्या डिव्हाइसच्या सुरक्षेकडे लक्ष द्या. हे आता अनिवार्य झालं आहे.
आणि जाता जाता विचार करण्यासाठी एक मुद्दा सोडून जाते. या प्रकरणात आपण A P K फाईल्सचा धोका पाहिला, पण तंत्रज्ञान इतक्या वेगाने बदलतंय.
हो ना.
आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ए I येतंय, Internet of Things, I O T devices आपल्या घरात वाढत आहेत. हे सगळं पाहता भविष्यात सायबर हल्ल्यांचे आणखी कोणकोणते नवीन मार्ग असू शकतात?
हम्म, हा मोठा प्रश्न आहे.
आपली डिजिटल माहिती, आपली ओळख चोरण्यासाठी गुन्हेगार अजून काय काय क्लुप्त्या वापरू शकतील? या सतत बदलणाऱ्या आणि वाढणाऱ्या सायबर धोक्यांपासून स्वतःला आणि आपल्या जवळच्यांना सुरक्षित ठेवण्यासाठी आपली तयारी कशी असली पाहिजे, यावर विचार करणं खूप गरजेचं आहे.